INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. थोर आदिवासी क्रांतिकारक बिरसा मुंडा, राघोजी भांगरे तसेच नाग्या कातकरी यांच्या देश स्वातंत्र्य चळवळीमध्ये शहीद रूपी बलिदानाचे स्मरण व्हावे तसेच त्यांचे अद्वितीय कार्य पुढील तरुण पिढीस प्रेरणादायी ठरावे याच अनुषंगाने नऊ ऑगस्ट हा दिवस सर्वत्र जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्याच अनुषंगाने नऊ ऑगस्ट या जागतिक आदिवासी दिनानिमित्त कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्वेकडील हुतात्मा चौक ते तहसील कार्यालय अशा भव्य दिव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शशिकांत भालेराव तसेच सरचिटणीस दिलीप सोनकांबळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर रॅलीचा शुभारंभ अंबरनाथ पूर्वेकडील हुतात्मा चौकातील शहीदांना अभिवादन करीत करण्यात आला. सदर प्रसंगी कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शशिकांत भालेराव तसेच सरचिटणीस दिलीप सोनकांबळे, ठाणे जिल्हा अध्यक्ष गुलाब वाघे, ठाणे जिल्हा सचिव छबन शिंदे, उपाध्यक्ष विष्णू पवार, अंबरनाथ तालुका अध्यक्ष राजेश मुकणे तसेच सुरेश वाघे, अश्विनी पवार, एकनाथ वारघडा, संतोष जाधव, शंकर वाघे, सूरज वाघे, बंधू नागवंशी, नितीन मुकणे, अनंत जाधव अशा इतर अनेक पदाधिकारी तथा कार्यकारिणी सदस्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. नऊ ऑगस्ट या जागतिक आदिवासी दिनानिमित्त कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून काढण्यात आलेल्या हुतात्मा चौक ते तहसील कार्यालय आदी मार्गस्थ भव्य दिव्य अशा विशाल रॅली अंतर्गत शेकडो आदिवासी महिला, तरुणी तसेच लहानग्यांपासून ते ज्येष्ठ वयोवृद्धांपर्यंत आपल्या पारंपरिक वेशभूषेत विविध पारंपरिक नृत्यकलांच्या आविष्काराच्या सादरीकरणाअंतर्गत जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात तसेच जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. तसेच थोर आदिवासी क्रांतिकारक बिरसा मुंडा, राघोजी भांगरे तथा नाग्या कातकरी यांच्या गौरवार्थ घोषणा देखील देण्यात आल्या.
बिरसा मुंडा अमर रहे. बिरसा मुंडा अमर रहे.
कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा, कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा, कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा. बिरसा मुंडा अमर रहे, बिरसा मुंडा अमर रहे, बिरसा मुंडा अमर रहे, राघोजी भांगरे अमर रहे, नाग्या कातकरी अमर रहे, नाग्या कातकरी अमर रहे.
कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा, कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा, कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा. जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी.
अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी देखील कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्रराज्य यांच्या माध्यमातून जागतिक आदिवासी दिनानिमित्त काढण्यात आलेल्या भव्य दिव्य अशा रॅलीमध्ये सहभागी होत सर्वांनाच जागतिक आदिवासी दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच राज्य शासनाकडे प्रलंबित असणाऱ्या अनेक आदिवासी समाजातील प्रलंबित मागण्या तसेच समस्या निर्मूलनाबाबत प्रयत्नशील राहण्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच जागतिक आदिवासी दिनानिमित्त तहसील कार्यालय येथे उपस्थित असणाऱ्या तब्बल पाच हजाराहून अधिक आदिवासी बंधू तथा भगिनींसाठी सुग्रास अशा भोजनाची देखील व्यवस्था आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. तसेच अंबरनाथचे तहसीलदार अमित पुरी यांना संघटनेच्या माध्यमातून आदिवासी बांधवांच्या प्रलंबित मागण्या तसेच विविध समस्या निर्मूलनाबाबत संघटनेचे अध्यक्ष शशिकांत भालेराव यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली निवेदन देखील देण्यात आले. Bureau report, India Times News.
आज संपूर्ण देशभरामध्ये आणि संपूर्ण राज्यामधील सर्व जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन सगळीकडे साजरा केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी सुद्धा आमच्या कष्टकरी दलित आदिवासी संघटनेच्या वतीनं नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी क्रांती दिन आम्ही या ठिकाणी मिरवणुकीच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज आमचे सर्व आदिवासी बांधव तन मन धनानं आजच्या या मिरवणुकीमध्ये या ठिकाणी हजर झालेले आहेत. या ठिकाणी मी सर्वप्रथम आलेल्या माझ्या तमाम आदिवासी बांधवांना आणि भगिनींना जय आदिवासी. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे जे शहीद झालेले हुतात्मा आहेत, क्रांतिकारी बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, नाग्या कातकरी यांना विनम्र अभिवादन करतोय. आज आमचे आदिवासी बांधव हे फार मोठ्या आज आनंदानं या मिरवणुकीमध्ये सामील झालेले आहेत आणि आजचा हा जो उद्देश जो आहे हा आम्ही मिरवणुकीच्या दृष्टिकोनातून यासाठी काढतोय की आमचे जे हुतात्मा झालेले आहेत, आमचे जे शहीद झालेले आहेत, त्यांच्या आठवणी त्यांनी जे समाजासाठी देशासाठी जे कार्य केलेलं आहे ते कार्य ठेवत राहावं. आमच्या तरुण पिढीला, आमच्या समाजाला, आमच्या प्रत्येक आदिवासी बांधवाला हे जे आमचे आदिवासी बांधव जे लढाऊ होते, जे क्रांतीवीर होते, जे हुतात्मा झाले, ज्यांनी देशासाठी बलिदान केला, त्यांच्या कार्याची आठवण ते आपल्या सगळ्या बांधवांमध्ये राहावी, युवक पिढीला त्याची त्याची कल्पना असावी, त्याचा इतिहास माहीत असावा. हा एक उद्देश त्या आजच्या या मिरवणुकीच्या दृष्टिकोनातून आणि आदिवासी दिन, जागतिक दिन साजरा करण्यामागचा हेतू हा आहे.
घोषणा दे फक्त आता. घोषणा द्या जोरात घोषणा.
कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा
आदि जय आदिवासी.
बिरसा मुंडा अमर रहे, बिरसा मुंडा अमर रहे, बिरसा मुंडा अमर रहे, राघोजी कातकरी अमर रहे, राघोजी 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 भांगरे अमर रहे, नाग्या कातकरी अमर रहे. जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी. आज आमच्या या मिरवणुकीमध्ये सामील झाले, त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. आपणा सर्वांचं आणि आमच्या आलेल्या तमाम आदिवासी बांधव आणि महिलांचं पुन्हा एकदा संघटनेच्या वतीनं मी त्यांचं जाहीर आभार मानतो. इथेच थांबतो. जय आदिवासी.